विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. आज आपण अशा एका महान व्यक्तीची गोष्ट ऐकणार आहोत ज्यांनी शिक्षण आणि समाज सुधारणेसाठी एक क्रांतीची मशाल पेटवली, महात्मा ज्योतिराव फुले. एका काळात जेव्हा शिक्षण फक्त विशिष्ट वर्गापुरते मर्यादित होते, स्त्रियांना आणि मागासलेल्या समाजाला शिक्षण नाकारले जात होते, तेव्हा एका महापुरुषाने आवाज उठवला. ते महापुरुष म्हणजे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले. 1827 साली पुण्याजवळ खानवडी गावात एका माळी समाजाच्या कुटुंबात जन्मलेल्या ज्योतिराव फुलेंचे बालपण साध्या परिस्थितीत गेले. लहानपणापासूनच शिक्षणाची आस होती, मात्र त्या काळात मागासवर्गीय मुलांना शिक्षणास बंदी होती. त्यांच्या वडिलांनी त्यांना marathi शाळेत घातले, पण समाजाने खूप टीका केली. काही काळ शिक्षण थांबवावेही लागले. मात्र त्यानंतर एका इंग्लिश अधिकाऱ्याच्या मदतीने त्यांना इंग्रजी शाळेमध्ये प्रवेश मिळाला. तीच गोष्ट त्यांना समाज सुधारणाकडे नेणारी ठरली. पण समाजात सर्वात जास्त शिक्षणापासून वंचित तरी कोण होतं? स्त्री आणि शूद्र अतिशूद्र समाज. त्यामुळे सावित्रीबाई यांना त्यांनी शिकवायला घेतले. त्यावेळेस समाजाने कठोर विरोध केला. खूप चिखलफेक केली, अपशब्द वापरले, दगडफेकही केली. पण सावित्रीबाईंनी धैर्य न गमावता शिक्षण घेतले आणि 1848 साली फुले दाम्पत्याने भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. हा क्रांतिकारी बदल होता. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केवळ शिक्षणापुरता आपले कार्य मर्यादित ठेवले नाही. समाजातील अन्याय, जातीतील विषमता आणि स्त्री दास्यत्व दूर करण्यासाठी त्यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला. त्यांच्या मतानुसार सत्यशोधक म्हणजे जो समाजाच्या चुकीच्या समजुतींना आव्हान देतो, विचार करतो आणि सत्याचा शोध घेतो. महात्मा फुलेंनी बालविवाह, सतीप्रथा आणि जाती व्यवस्था यांना कठोर विरोध केला. गुलामगिरी हे त्यांचे पुस्तक आजही समाज सुधारणेच्या इतिहासात महत्वाचे मानले जाते. फक्त शिक्षण नाही तर आर्थिक सुधारणा हीही महात्मा फुलेंच्या कार्याच्या महत्वाचा भाग होती. शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचा असूड हे पुस्तक लिहून त्यांनी जुमला जमीनदार आणि सावकारांविरुद्ध आवाज उठवला. महात्मा फुले यांनी दिलेला शिक्षणाचा संदेश आजही तितकाच महत्वाचा आहे. स्त्री शिक्षण, जाती अंत, शेतकऱ्यांचा हक्क हे मुद्दे आजही जिवंत आहेत. त्यांच्या विचारांमुळे आज अनेक लोक शिक्षणाच्या प्रकाशात आलेले आहेत.
त्यांचा जीवन संघर्ष आपल्याला शिकवतो की परिवर्तन हे कधीही सोपे नसते, पण ते करणं शक्य आहे. म्हणूनच प्रत्येकाने शिक्षण घ्यावे, विचार करावा आणि समाजात सकारात्मक बदल घडवावा. खरी हीच त्यांना आदरांजली ठरेल. महात्मा फुले हे केवळ नाव नाही, तर विचारधारा आहे. ते आजही आपल्याला सांगतात, शिक्षण घ्या, विचार बदला आणि समाज सुधारणेसाठी पुढे या. आपण सगळ्यांनी त्यांच्या शिकवणीचा विचार केला तर खरी प्रगती होईल. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी उचललेल्या धाडसी पावलामुळे महिला व सर्वच समाजातील घटक हे उत्कृष्ट कामगिरी करत आहेत. अशा या थोर समाज सुधारक क्रांतीसूर्याला जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करते.